गेल्या महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या बहुतांश जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळं आणि महापुरामुळं जी परिस्थिती निर्माण झाली आहे, विशेषतः शेतकऱ्यांच्या बाबतीतले जे चित्र प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून पाहायला मिळते ते अत्यंत हृदयद्रावक असं आहे. या कठीण प्रसंगी या समाजातला एक घटक म्हणून त्या शेतकऱ्यांच्या सोबत खंबीरपणे आपण आहोत. या कर्तव्याच्या भूमिकेमधून मी माझा 3 महिन्यांचा पगार म्हणजे 5 लाख रुपये या शेतकऱ्यांसाठी देण्याचा निर्णय घेतला आहे. आज पहिल्या टप्प्यामध्ये मी barshi तालुक्यामधले ज्या 2 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या त्यांच्या कुटुंबियांना, विशेषतः त्यांची जी मुलं आहेत की त्यांच्या शिक्षणासाठी म्हणून 1-1 लाख रुपयांचा रक्कम जी आहे मी ते त्यांना घरी स्वतः जाऊन सुपूर्द केले. उर्वरित 25 ते 30 शेतकऱ्यांना त्यांना आयडेंटिफाय करून प्रत्येकी 10-10 हजार रुपये देण्याचा माझा मानस आहे. काही वेगळं करतो ही भावना नाही आहे. एक कर्तव्याच्या भूमिकेमधून आपण अन्नदाता ज्याला म्हणतो त्या शेतकऱ्यांकडं मागं वळून पाहण्याची भूमिका म्हणून हा निर्णय मी घेतलेला आहे. आणि माझी आवाहन आहे आपल्या माध्यमातून की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारी मोठ्या पदावरती असणारे जे लोक आहेत त्यांनीही मागं वळून पाहावं. आपल्या गावाला, पंचक्रोशीला आणि तालुक्यातल्या लोकांसोबत, त्या शेतकऱ्यांसोबत आपण ठामपणे उभं राहावं आणि सबंध समाज त्यांच्यासोबत आहे ही जाणीव त्यांना करून द्यावी, अशी विनंती, आवाहन मी या माध्यमातून करतो.